जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धानोरे. चला चला ऐकूया भाज्यांची माहिती. नमस्कार, मी आहे कंद भाजी गाजर. मला कच्चेच खा. मी गोड रसदार लाल टोमॅटो आहे. मी फळांचा राजा आंबा आहे. मी कंदमुळा भाजी आहे. मी फळभाजी वांग आहे. मी रसदार व गोड आहे. मी हिरवीगार व पौष्टिक पालक आहे.
नम मी आहे जांभूळ. मी आ- मी रसदार असतो.
मी आहे अननस. मी उन्हाळ्यात विकतो. मी ताजी भेंडी आहे. मी ताजे मी ताजे हिरवे रसदार काकडी आहे. मी पौष्टिक पपया आहे.
नमस्कार, मी आहे लबाड लांडगा.
मी पौष्टिक बीट आहे. मी ताजे गुलाबी रंगाचा कांदा आहे आणि तू कोण आहेस? मी स्ट्रॉबेरी आहे. मी गोड आ- ताजी ताजी लाल स्ट्रॉबेरी आहे.
मी ताजी हिरवीगार कोबी आहे.
नमस्कार, मी आहे पौष्टिक अंजीर.
मी आहे नागपूरची प्रसिद्ध संत्री. मला दररोज खा आणि निरोगी राहा.
मी प्रत्येक भाजीची चव वाढवणारी मिरची.
मी आहे द्राक्ष.
मी आहे द्राक्ष. मी सर्वांना आवडतो.
मी पांढरा शुभ्र ससा.
नमस्कार, मी आहे मऊ सुंदर मांजर.
नमस्कार, मी आहे लाल स्ट्रॉबेरी.
नमस्कार, मी आहे जंगली प्राणी वाघ.